हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोल गळ्यावरती खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर ब्लाऊज पीस मी कट करून घेतला आहे. ब्लाऊज आणि अस्तर एकावरती एक ठेवून कमरेच्या साईडला सरळ टीप मारायची आहे. सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे कमरेच्या साईडने. पिनअप करून घ्यायचा आहे मधोमध. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा गळा तुम्ही कट करून घेऊ शकता. मी इथे 11 इंचाचा गळा घेतला आहे. कट देऊन घ्यायचे आहे. सरळ करून घ्यायचा आहे आपल्याला कपडा. कमरेच्या साईडने पुन्हा एकदा दाबटीप द्यायची आहे. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये दाबटीप देऊन घ्यायची आहे. मोंड्याच्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी मोंड्याच्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे. आता गळ्याला दाबटीप द्यायची आहे. छान अशी गोल गळ्यावरती डिझाईन बनवायची आहे. साईडचं जे एक्स्ट्राचं कट करायचं आहे आपल्याला कपडा.
4-4 इंचावरती मार्किंग करून टक्स करायचे आहे, टक्स मारायचे आहे आपल्याला. व्यवस्थित असे टक्स मारून घ्यायचे आहे. आता आपल्याला गळ्याच्या साईडला लेस लावायची आहे. तर मी इथं बारीक गोल्डन कलरची लेस घेतली आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे लेसला. आता मी इथं 3 इंचाचा कपडा कट करून घेतला आहे. त्याला फोल्ड करायचा आहे आणि सरळ शिलाई करून घ्यायची आहे. आता कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. सरळ पट्टी तयार होते. ती गळ्याच्या साईडला ठेवून 1-1 इंचावरती प्लेट टाकायच्या आहेत. व्यवस्थित अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत 1-1 इंचावरती. प्लेट टाकून घेतले आहे मी. आता 3 इंचाचा मी चौकोन कपडा घेतला आहे.
आता हाताने आपल्याला त्याला शिलाई करून व्यवस्थित असा पानचा आकार द्यायचा आहे. एक दोन वेळेस दोरा गुंडाळून त्याला व्यवस्थित असा आकार तयार होतो. आता मी इथं 6 अशा पाकळ्या तयार करून घेतल्या आहे आणि त्याचं फूल बनवलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्लेट ज्या आपण टाकल्या होत्या त्या खालच्या साईडला फोल्ड करायच्या आहे आणि मणी लावून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे मणी लावून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने दोन्ही प्लेट अशा खालच्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती मणी लावून घ्यायचे आहे. मी इथं 2-4 मणी लावून दाखवत आहे तुम्हाला. मी पूर्ण याला मणी लावून घेतले आहे. बघा आपली किती सुंदर ब्लाऊज डिझाईन तयार झाली आहे गोल गळ्यावरती. तुम्हाला माझी ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.